चला तर आज आहे ना आपण टिफिनसाठी मसाला भेंडी ही भाजी बनवूया. तर त्यासाठी मी कांदा आहे ना गुलाबीसर परतून घेत आहे आणि खोबरंसुद्धा घेतलेलं आहे परतून आणि हे छानपैकी मिक्सरमधून आहे ना आपण बारीक करून घ्यायचं आहे. हे पहा, इथे पाहू शकता तुम्ही मिक्सरमधून मी छानपैकी लसूण आलं घालून बारीक केलेलं आहे. त्याच्यानंतर एका प्लेटीत मी दाण्यांचं कूट, शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे 2-3 चमचे, थोडंसं हिंग, हळद पावडर, लाल तिखट आणि गरम मसाला हे सगळं मिक्स करायचं आणि जो वाटलेला आपण कांदा लसूणचा मसाला आहे ना तो पण एकत्र करायचा आणि चवीनुसार मीठ टाकून आहे ना त्याच्यावर बारीक कोथिंबीर कटिंग करून आहे ना आपण त्याच्यावर ॲड करणार आहोत आणि सर्व मसाला आहे ना मिक्स करून घ्यायचा आहे छानपैकी. हे इथे पाहू शकता तुम्ही कोथिंबीर ॲड केलेली आहे. सर्व मसाला मिक्स करून घ्यायचा आहे. इथं छानपैकी भेंडीला मध्ये कटिंग करून घेतलेलं आहे मी. हे पहा, छानपैकी असं कटिंग करून घेतलेले आहे, पाहू शकता तुम्ही इथे. आणि त्याच्यामध्ये ना हा मसाला आहे ना आपण सर्व भेंड्यांमध्ये हा मसाला भरून घेणार आहोत. ही भाजी आहे ना खूप छान लागते मैत्रिणींना, नक्की करून बघा एकदा तुम्ही. ना असे छोटे छोटे व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल ना तर नक्की मला फॉलो करा. तुमच्या फॉलो केलेली ना अजून मोटिवेशन मिळत असते की चला काहीतरी अजून नवीन पदार्थ बनवून आपण रेसिपी शेअर करूया मैत्रिणींना. तर असं या पद्धतीने मी ना सर्व आहे ना मसाला भरून घेतलेला आहे भेंडीमध्ये. आता इथे कढईमध्ये ना तेल गरम पण झालेलं आहे छान. आता त्याच्यामध्ये ना ही भरलेली भेंडी आहे ना आपण ॲड करणार आहोत आणि छानपैकी ना त्याच्यावर आहे ना एक झाकण ठेवून 1-2 मिनटं वाफ काढून घ्यायची. एवढी भन्नाट भाजी तयार होते ना मसाला भेंडी. तर पाहू शकता तुम्ही इथे मसाला भेंडी आपण त्याच्यात ॲड केलेली आहे. हे पहा, झाकण ठेवून एक वाफ घेतलेली आहे, छानपैकी इथं शिजलेली सुद्धा आहे. हे पहा किती सुंदर अशी ही भेंडी आपली तयार झालेली आहे आता.